नमस्कार, मी informationlQueen तुमचे स्वागत करते माझ्या लाडक्या युट्यूब चॅनलवर. तर आज आहे तानाजी मालुसरे यांची पुण्यतिथी. या दिवसावर मी तुम्हाला थोडीफार छानशी माहिती सांगणार आहे. चला तर मग जाणून घेऊया. अफजल खानाच्या स्वारीच्या वेळी महाराजांनी काही निवडक सरदारांना प्रत्येकी 1000 मावळ्यांचे सैन्य दिले होते. तानाजींनी या सैन्याच्या बरोबरीने खानाच्या फौजेवर तुटून पडून उत्तम कामगिरी बजावली होती. नरवीर तानाजी मालुसरेंची एक अपरिचित लढाई. तानाजींचा मृतदेह किल्ल्यावरून ज्या मार्गाने कोकणात नेला त्या मार्गाला मढे घाट म्हणतात. स्वराज्यातील रायगडाच्या बाजूला कोकण पट्ट्यात असणाऱ्या स्थानिक दंगलखोर जमातीचा बंदोबस्त करण्याची जबाबदारी महाराजांनी तानाजींवर सोपवली होती. त्यासाठीच या भागातील उमरठ या गावात येऊन ते राहिले होते. आपलेपणाने वागून या भागातील लोकांना स्वराज्याच्या कार्यात त्यांनी सहभागी करून घेतले. गड आला पण सिंह गेला, म्हणजे आम्ही किल्ला जिंकला पण आमचा सिंह गेला. मराठा साम्राज्याच्या इतिहासात छत्रपती शिवाजी महाराज यांचे शूर सेनापती तानाजी मालुसरे यांच्या प्रतिमेबद्दल कोणाला माहीत नाही असं कदापिही होणार नाही. सिंहगडच्या लढाई शहीद झालेल्या तानाजींनी मुघलांना किल्ला काबीज करू दिला नाही. सिंहगडाला पूर्वी कोंढाणा किल्ला म्हणत. त्याची जबाबदारी तानाजीवर होती. शिवाजी महाराजांनी तानाजीला आपला सिंह मानले म्हणून या किल्ल्याला सिंहगड म्हटले जाऊ लागले. 17व्या शतकातील मराठा साम्राज्याचे सेनापती तानाजी मालुसरे हे केवळ शिवाजीचे सेनापती नव्हते, तर त्यांचे जवळचे मित्रही होते. 1670 मध्ये सिंहगडच्या लढाईसाठी ते ओळखले जातात. त्यांच्या नेतृत्वाखाली मराठा सैन्याने सिंहगड किल्ला ताब्यात घेतला होता. शिवाजी महाराजांनी सेनापती तानाजी मालुसरे यांच्याकडे सिंहगड काबीज करण्याची जबाबदारी दिली. या मोहिमेत त्यांचा भाऊ सूर्याजीही त्यांच्यासोबत होता. सिंहगड किल्ला मुघल सेनापती उदयभानच्या ताब्यात होता. हा किल्ला काबीज करणे सोपे नव्हते, कारण थेट किल्ल्याच्या भिंतीवर चढून शत्रूशी लढायचे होते. तानाजी सोबत फक्त 300 सैनिक होते. तानाजीचा भाऊ सूर्याजी किल्ल्याच्या मुख्य दरवाजावर लपून राहिला आणि तानाजी काही सैनिकांसह किल्ल्याच्या भिंतीवर चढून आत शिरला. मग त्यांनी मुख्य गेट उघडले आणि दोन्ही सैन्यांमध्ये समोरासमोर लढाई झाली. उदयभानने उडी मारून तानाजीवर हल्ला केल्यावर तानाजीची ढाल तुटली. तरीही तानाजी होते. तानाजीने उदयभानचा वध केला, मात्र या युद्धात तानाजी शहीद झाले. गड आला पण सिंह गेला. स्वराज्यासाठी स्वतःच्या जीवाची पर्वा न करणाऱ्या नरवीर तानाजी मालुसरे यांना पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. पुन्हा फिरून मावळा चेतला, शत्रू हटविला, किल्ल्यावर भगवा झेंडा चढला, गड आला पण सिंह गेला, चरणी मुजरा त्रिवार त्याला. चला तर मग आजच्या व्हिडिओ पुरते एवढेच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत व एका नव्या माहिती सोबत. हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय.